श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. एक सुंदर कथा. कंसाचा वध केल्यानंतर जेव्हा श्रीकृष्ण वसुदेव देवकीची कारागृहामध्ये सुटका करण्यासाठी आले, तेव्हा देवकी त्यांना म्हणाली, हे कृष्णा, तू स्वतः साक्षात परमेश्वराचं रूप आहेस, मग तू तर कधीच कंसाचा वध करू शकत होतास. पण कंसाला मारून आमची त्याच्या कैदेतून सुटका करायला तू 14 वर्ष का बरं थांबलास? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, माते, गेल्या जन्मात मला 14 वर्ष वनवास का बरं पाठवलं होतंस? श्रीकृष्णाचे उत्तर ऐकून देवकीला धक्काच बसला. मी कधी तुला 14 वर्ष वनवासात पाठवलं होतं? हे काय बोलतो आहेस तू? मला तर काहीच आठवत नाही. त्यावर कृष्ण भगवान म्हणाले, माते, ही घटना तुझ्या गतजन्मातली असल्यामुळे तुला आता त्यातलं काहीच आठवत नाही. पण गेल्या जन्मात तू कैकई होतीस आणि तू मला 14 वर्षासाठी वनवासात पाठवलं होतंस. हे ऐकून देवकीला धक्काच बसला आणि तिने आश्चर्याने विचारलं की गेल्या जन्मातली कैकई, मग त्या जन्मातील कौसल्या कोण? यावर श्रीकृष्ण हसून वदले, माता यशोदा म्हणजे गेल्या जन्माची कौशल्या, जिला गेल्या जन्मात माझी आई असूनही 14 वर्ष पुत्रप्रेमाला पोरकं व्हावं लागलं होतं. तिला ते प्रेम माझी माता म्हणून या जन्मी लाभलं. माते, प्रत्येकाला आपल्या गतजन्मीच्या कर्माची फळं ही भोगावीच लागतात, त्यातून देवाचीही सुटका होत नाही. ही कथा वाचली आणि मला मंथरा आठवली. रामायण म्हटलं की रामाची आठवण येते, त्याचबरोबर सगळं रामायण घडवणाऱ्या मंथरेचीही आठवण आली. एक सुखी संपन्न राजपरिवार, पितृभक्त, पुत्रप्रेम करणारे भाऊ, सख्या आई इतकीच माया करणारा सावत्र आया, नवपरिणीत राजपुत्राच्या राज्याभिषेकाचा जवळ आलेला क्षण, ओसंडून वाहणारा आनंद आणि त्या आनंदाला गालबोट लावणारी, त्या सौख्याच्या क्षणाची राख रांगोळी करणारी, त्या भरल्या घराला दृष्ट लावणारी ती एक मंथरा. ती रामावर पुत्रवत प्रेम करणाऱ्या कैकईच्या कानात असूयेचे मत्सराचे हलाहल ओतून स्वतः नामनिराळी राहणारी आणि होणारा उत्पात चवीचवीने निहाळणारी ही मंथरा म्हणजे रामायणातील खलनायिका.
रामायणाला हजारो वर्ष उलटून गेली तरीही मंथरा मात्र अजूनही जिवंत आहे. मग तिला तिच्या कृष्णकृत्याचं फळ कसं नाही भोगावं लागलं? कारण मंथरा ही एक व्यक्ती नसून मंथरा ही एक वृत्ती आहे. जिथे जिथे प्रेम आहे, मैत्री आहे, जीवाला जीव देणारी नाती आहे, तिथे तिथे ही मंथरा देखील हजर असते. भरलेले संसार उधळण्यासाठी, मैत्रीचं फुललेलं अंगण उद्ध्वस्त करण्यासाठी, मायाच्या नात्यांना चूड लावण्यासाठी कायम सज्ज असते. तिच्या मनात असतो विषारी मत्सर, तिच्या हृदयात असतो जळता हेवा, तिच्या काळजात असते धगधगती असूया, जी थंड होणार असते नात्यांची शकल झालेली पाहून, जी हर्षभरीत होणार असते मैत्रीत आलेला दुरावा पाहून, आणि जी तृप्त होणार असते जे जे उदात्त मंगल असेल ते ते नष्ट झालेले पाहून. पण ती मात्र नष्ट होत नाही कधीच. ती पुन्हा पुन्हा नव्या रूपात येते एक वृत्ती म्हणून. ती कोणत्याही मनात जागी होऊ शकते, अगदी आपल्यासुद्धा. जोपर्यंत या जगात पवित्र भावना आहेत, निरामय नाती आहेत, निस्वार्थी प्रीती आहे, तोपर्यंत या जगात मंथरा ही असणारच. दुष्ट प्रवृत्तीसोबत दुष्ट प्रवृत्तीही नांदणारच आहे. उदात्त विचारांच्या बरोबर विक्रात विचार ही जन्मणारच आहेत. जर तिचा नायनाट करायचा असेल, तिला नामोहरम करायचं असेल, आपल्या आयुष्यातून, आपल्या प्रेमाच्या संबंधातून, मैत्रीच्या नात्यातून जर तिला हद्दपार करायचे असेल, तर नाती जपताना, मैत्री फुलवताना आणि प्रेमसंबंध टिकवताना विश्वास आणि सतसत विवेकबुद्धी सदैव जागृत ठेवावी लागेल, तरच आपण या मंथरेचा पराभव हा करू शकू. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.